सत्तावीस जून दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा गुणातीत योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवे क्रमांक एकतीस पासून पुढे. तैसी बोली साचारी अवतरो माझी माधुरी माले मागुनी घरी क्रूरपेचा तरी मागा त्रयोदशी अध्यायी गोठी ऐसी श्रीकृष्ण अर्जुनेसी चावळले जे क्षेत्र क्षेत्रज्ञ योगे होय जे येणे जगे आत्मा गुणसंगे संसारिया आणि हाची प्रकृती गतू सुख दुःख भोगी हेतू अथवा गुणातीतू केवळू हा तरी कैसा पा असंगा संगू कोण तो क्षेत्र क्षेत्रज्ञ योगू सुख दुःखादी भोगू केवितया गुण ते कैसे किती बांधती कवने रीती ना तरी गुणातीती चिन्हे काही एवं या आघवेया अर्थारूप करावया विशो एत चौदाविया अध्यायासी तरी तो आता ऐसा प्रस्तुत परियेसा अभिप्रावो विश्वेशा वैकुंठाचा तो म्हणे गा अर्जुना अवधानाची सर्व सेना मेळवुनी इया ज्ञाना झोंबावे हो. आम्ही मागा तुझ बहुती दाविविले हे उपपत्ती तरी आजुनी अप्रतीती कुशीन निगे. श्री भगवान उवाच परम भूय प्रवक्ष्यामि ज्ञानाना ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयं सर्वे परासिद्धिमितो गता. म्हणून गा पुढती सांगिजेल तुझ प्रती पर म्हणोनी श्रुती डहारिले जे एरवी ज्ञान हे आपुले परी पर ऐसेनी जाले ते आवडोनी घेतले भवस्वर्गाधिक. अगा याची कारणे हे उत्तम सर्वा परिमी म्हणे जे वन्नी हे तृणे येरे ज्ञाने जिये भव स्वर्गा ते जाणती यागची चांग म्हणती पारखी पुढे आती भेदी जया. तिये आगवीची ज्ञाने केली येणे स्वप्ने जैसा वार्तो मी गगने गिळी जती अंती. का उदिते रश्मी राजे लोपिली चंद्रादी तेजे नाना प्रळयांबुजे नदी नद. तैसे येणे पाहलेया ज्ञान जात जायलया म्हणून धनंजया उत्तम हे. अनादि हे मुक्तता आपुली असे पंडुसुता तो मोक्षु हाती येता होय जेने. जयाचिया प्रतीती विचार वेरी समस्ती नेदिजेची संस्कृती माथा उदवू.
मग मने घालून मागे विश्रांती <coughs> झालिया अंगे ते देही देहाजोगे होतीची ना. मग ते देहाचे वेळे ओलांडून एकेची वेळे सवतुकी काटाळे माझे झाले. इदं ज्ञानमुप्रासित्व मम साधर्म्य मागता सर्गेपि नोपजायन्ते प्रलये न व्यथंचीच. जे माझिया नित्यता तेने नित्यते पंडुसुता परिपूर्ण पूर्णता माझियाची. मी जैसा अनंतानंदू पैसाची सत्य सिंधू तैसेची ते भेदू उरेचिना. जे मी जेवढे जैसे तेची ते झाले तैसे घटभंगी घटाकाशे आकाश जेवी. ना तरी दीप मुळकी दीपशिख्या अनेकी मिनलिया अवलोकी होय जैसे. अर्जुना तया परी सरली द्वैताची वारी नांदे नामार्थ एकाहारी मी तू विन. येणेची पै कारणे जे पाहिले सृष्टीचे जुंपणे तेही तया होणे पडेचिना. सृष्टीचे सर्वांदी जया देहाची नाही बांधी ते कैचे प्रळयावधी निमती लपा. म्हणून जन्मक्षया अतीत ते धनंजया मी जाले ज्ञानय्या अनुसरोनी. ऐसी ज्ञानाची वाडी वानिली देवे आवडी तेवीची पार्था ही गोडी लावावया. श्री गुरूंच्या कृपेच्या घरात कर्जफेडीची शिक्षा मागून त्यामुळे माझ्या भाषणात त्या प्रकारची खरी गोडी प्रकट होवो. तर मागे तेराव्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनास अशी गोष्ट सांगितली की हे जग क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संबंधात उत्पन्न होते व आत्मा हा गुणसंबंधाने संसारी झाला आहे असे श्री सद्गुरू ज्ञानराज महाराज म्हणतात. आणि हाच प्रकृतीशी तादात्म्य पावून सुखदुःखाचा भोक्ता होतो व गुणसंबंध सुटला म्हणजे केवल स्वरूपाने असतो, मुक्त होतो. तरी असंग जो आत्मा त्याला संग होतो कसा? तो प्रकृतीचा व त्याचा संग कोणत्या स्वरूपाचा असतो व त्या संगाला सुखदुःख भोग घडतो कसा? गुणाचे स्वरूप काय, ते किती आहेत, ते कशा प्रकारे बद्ध करतात आणि तो गुणातीत झाला आहे हे कसे ओळखावे? या सर्व गोष्टींचे स्पष्टीकरण करणे हाच या चौदाव्या अध्यायाचा विषय आहे. तो भगवान श्रीकृष्णांचा अभिप्राय काय ते आता श्रवण करा. देव अर्जुनाला सांगतात, अर्जुना, अवधानाची सर्व सेना म्हणजेच इंद्रिये एकाग्र करून या सांगितल्या जाणाऱ्या ज्ञानाशी एकरूप हो बरे.
पूर्वी आम्ही ही उपपत्ती अनेक प्रकारे फोड करून सांगितली आहे, तरी अजूनही तुझ्या मनातील शंका दूर झालेली दिसत नाही. याकरता श्रुतींना पर म्हणजे सर्वांच्या पलीकडले म्हणून जे ज्ञान वारंवार प्रसिद्ध केले आहे ते ज्ञान तुला पुन्हा सांगतो. वस्तुतः आपले हे ज्ञान पण आपल्यासच पर म्हणजे दूर अथवा पलीकडले असे झाले. याचे कारण संसार व स्वर्गादी सुख याविषयी आपण अत्यंत आसक्त झालो. अरे याच कारणासाठी ते सर्वोत्तम परज्ञान असे मी म्हणतो. हे ज्ञान अग्निप्रमाणे तेजस्वी असून इतर ज्ञानी याच्यापुढे तृणवत आहेत, कारण इतर ज्ञानांना स्वर्गाती पलीकडले काही माहीत नसते. म्हणून यज्ञ यागादिक हेच त्यांना उत्तम वाटतात व ज्यांना द्वैतापलीकडे कशाचीही ओळख नसते. वाऱ्यांच्या लहरी अखेर जशा गगनाच्या पोटात जिरून जातात तशी ती सर्व इतर ज्ञाने हे ज्ञान झाले असता स्वप्नवत होतात. किंवा रश्मीराज सूर्य उदय पावला म्हणजे चंद्राधिकांचे तेज जसे लोपते अथवा प्रलयकाळच्या जलमय स्थितीत जसा नद नदी यांचा मागमूसही उरत नाही, त्याप्रमाणे अर्जुना या ज्ञानाचा उदय झाला असता इतर सर्व ज्ञाने लयाला जातात. म्हणून हे सर्वोत्तम होय. आपली सहजसिद्धी असलेली जी अनादी मोक्षस्थिती ती ज्या ज्ञानाने स्वाधीन होते, सर्व विचारशूर विद्वान ज्याच्या अपरोक्षत्वाने अनुभवाने जन्म मृत्यूंना वर डोके काढू देत नाही, ते विचारशूर पुरुष आपल्या विषयांकडे असलेली मनाची प्रवृत्ती मनानेच मागे हटून त्याला सहज म्हणजे स्वरूप विश्रांती लाभल्यावर ते देहधारी असे दिसले तरी ते देहातीतच असतात. मग देहाचे दुबळके स्थूल व सूक्ष्म देहच एकाच वेळेला ओलांडून ते पुरुष माझ्या तोलाचे होतात, म्हणजेच मद्रूप होतात. अर्जुना, जी माझी नित्यता आहे त्या नित्यतेनेच ते पुरुष नित्य आहेत व माझ्याच परिपूर्णतेने ते परिपूर्ण आहेत. त्यांच्यात व माझ्यात भेदच नसल्यामुळे मी जसा अनंत व आनंदरूप तसाच सत्य व सिद्ध स्वरूप सत्यसिद्ध आहे तसेच तेही आहेत. घटभंग झाल्यावर घटाकाश जसे आकाशरूप व्हावे तसे देहपातानंतर मी जसा व जेवढा आहे तेवढे व तसे तेही होतात. किंवा एकाच दिव्यातील अनेक वाती एकत्र केल्या असता जसे तेज समच असते अर्जुना, त्याप्रमाणे सर्व द्वैत लयास जाऊन मी व तू असा वास्तव भेद करत नाहीत. व्यवहारासाठी नाममात्र तसा भेद आहे असे दिसते. याच कारणासाठी अद्वैत स्थितीमुळे त्याला मूळ सृष्टी उत्पत्ती काळी जन्म येत नाही.
सृष्टीच्या आरंभी ज्याला देह म्हणजे जन्म नाही त्याचा प्रलयकाळी नाश तरी कसा होणार? म्हणून अर्जुना, या ज्ञानाची कास धरून जे मद्रूप झाले ते जन्मक्षयातीत आहेत असे जाण. असा ज्ञानाचा महिमा वर्णन करणे देवाला प्रिय असल्यामुळे व अर्जुनाला त्याची गोडी लागावी यासाठी देवांनी ज्ञानाचा महिमा वर्णन केला. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.